नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Mayur Utekar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. दिवस दुसरा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना सुप्रभात आणि ओम साईराम. दिवस दुसरा चालू झालेला आहे. आधी पहिल्या कालच्या ब्लॉगबद्दल बोलू आपण. तर कालच्या ब्लॉगमध्ये रात्रीचा मला जास्त शूट करायला नाही भेटला, कारण की फोनला चार्जिंग नव्हती आणि त्यात थोडी गडबड झाली होती. आणि त्यात अजून एक त्या गडबडीमध्ये एक विषय झाला, माझी बॅग आहे त्या बॅग माझ्या बॅगची चैनच तुटली. तर आता ती कालच्या ब्लॉगमध्ये सकाळी लुंगी घातली, त्यामध्ये ती बॅग बांधून ठेवले. तर पोपूला बोललोय आपल्या, तर पुढे जाऊन तो आपल्याला बॅग बघणार आहे. तर बॅग घेऊ आणि नंतरला हॉल्टवर पोचल्यावर दुपारच्या सॉरी रात्रीच्या तेव्हा एक्सचेंज करून घेऊ. त्या गडबडीत होतो म्हणून रात्रीचं शूट नाही करायला जमलं. तर आता दिवस दुसरा सुरुवात झाली आणि आज आपल्या ग्रुप म्हणजे आपला फक्त ओम साईराम ग्रुप या ग्रुपला पालखी घेऊन जायचे. आज सिटीमध्ये आपलं नाव आलं आपल्या ग्रुपचं. तर चला हेच अपडेट द्यायला चालू केलेलं ब्लॉग. विनू शेठ काय बोलताय? साईराम साईराम. कुणाल शेठ साईराम.
चला थोडा थोडा बाकी,
थोडाच बाकी. पोचू नाश्त्याच्या हॉल्टवर.
विडाक चढल्यावर आला, विडाक चढल्यावर आला.
काय बोलतोस? आला ना? ठीक आहे चला. आता कुनू शेठ बोललाय, चला आता जाऊ पायी पायी जाऊ. आणि आपली पोरं पुढे गेले. कुनू शेठ काय गडबड ब्रो?
काय बोलताय? काय नाही, फक्त जे सायनाथ बोला आणि चालत.
चालत राहा, सही बात. काय पण बोला, फक्त ओम साईरामची टोपी तूच मिरवतोय.
फेमस का तू आहे ना?
फेमस मग काय विषयच नाही. ब्रँड अम्बॅसिडर आहे तो आपला, Official आहे ब्रो, तो ऑफिशियल आहे ते आपलं.
Official bro, official.
त्याला जाऊ पुढे, बघू आपली पोरं कोण कोण आहे. चला भेटू आता पुढे. जरा पोहोचलोय, जरा मध्ये ब्रेक घेतलाय आपण चाय पिण्यासाठी.
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम साई, ओम साईराम. चाय प्यायची जरा वेळ, चाय पिऊन घेतोय. हा तेच तेच थांबायचं आहे, पण आम्ही जरा लवकरच थांबलोय, ब्रेक घेतलाय. चाय बी पिऊ आणि लगेच निघायचं, थांबायचं नाही, लगेच निघू आपण. चला तर चला साई पोचलोय. अजून किती?
नंबर दाखव, 164 0 नंबर पर्यंत पोहोचायचं.
हा थांबा थांबा, तुम्हाला प्रॉपर दाखवतोय बघा.
नंबर दाखव, नंबर दाखव, आपले बॅच नंबर दाखव. हा हा,
163. तर आपल्याला
00 पर्यंत चालायचंच आहे. तेव्हा आपला
जोपर्यंत 0 नंबर येत नाही तोपर्यंत चालायचं आहे.
तिथं आपला नाश्त्याचा स्पॉट आहे.
येस
भेटू. पालखी तर पुढे गेले तर दुपार, हा मधल्या डब्यात होतो आपण.
आपण म्हणजे आपण बघा ना आता मधल्या डब्यात आहे.
आता दुपारनंतर पण आपल्याला पहिल्या डब्यात पालखी घेऊन चालायचं आहे.
हा
पालखी येताना आता मस्त पब्लिकला दाखव जरा.
हा तर पालखीतच आहे.
दणकट.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की व्लॉग चालू करताना मी हे नोटीस नाही केलं आणि सांगितलं पण आता मला लक्षात आलं. आज सॉरी, तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल तर कालच्या टी शर्टवर आपल्या मंडळाचं नाव आहे, ते आपली मंडळाची टी शर्ट आहे आणि ही आपल्या ग्रुपची म्हणजे फक्त ओम साईराम आपल्या ग्रुपची टी शर्ट आहे.
मोर्या भेटते.
तर चालू, कारण की आम्ही ठरवलेलं की आपण जेव्हा चिठ्ठी उडवू तेव्हा आपल्या पालखीमध्ये आपण पालखी घेऊन जाणार असतो त्या दिवशी आपण टी शर्ट घालणार.
ज्या नंबरला नाव येतो.
तर तो आजच लगेच दुसरा दिवसच आला.
भोले का चमत्कार, बाबा का चमत्कार.
बाबा का चमत्कार. येस. आता पोचू आता 152
चालत राहा, चालत राहा.
152 वर आलोय. जाऊ आता पोचू थोड्या थोडा. आता आम्ही विनू शेटची चप्पल जरा गडबड झाली त्याची,
विनू शेटची जरा गाडी बाद आहे.
<laughs> गाडी बाद झाले, <laughs>
चला, पांबरले पांबरले, गाडी घाटात लागले.
घाटात लागले.
चौथ्या घेर अडकली ना.
चौथा घेरो
काय नाही काय नाही, आयुष्यातले पाप केलेले फिटत असतात, बाकी काय नाही.
<laughs>
सर्व पाप इथंच फेडावे लागतात आपल्याला.
इथंच इथंच फेडायचंय हो,
ते म्हणजे साईची वारी करतो.
साईचीच वारी करून फेडायचे.
जे चुकून काही झालेले असतात ते आपल्याकडनं फार चुक्या होतात, सगळ्यांकडनं होतात त्या चुका.
येस,
विनूनी थोडे जास्तच केल्या फक्त.
जास्त केलं.
ते माझ्या मित्रांनाच माहिती फक्त.
<laughs> चुकून चूक होणं हे चुकीचं आहे.
चुकून चुकून चुकून.
<laughs>
अरे आपला टेम्पो आहे काय
हे योग्यता आला बघ.
हा चला, भव्य पालखी सोहळा.
बघा,
उभी कोको.
Scooby cocoa. चला पोचू आता 5 मिनिटावर, बघू आपले मान्यवर आहेत तिकडे पालखीचे, त्यांना भेटू. चला मग
कांदिवली चालू आहे
47 47 147.
कांदिवलीवाले बघ, ही कांदिवलीची घ्या.
147 चला. हा काय मला वाटलेलंच. हो आपला तिकडे ओ बुवा,
बुवा,
ओ निखिल बुवा,
ओ बुवा, साईराम.
आवाज नाही का ते?
साईराम साईराम.
चला चलो, खाटलो
हे काय होतं ते?
खाटा पडल्यात ना तुझ्या आता.
आता आली आली अजून एक गाडी आली.
तेव्हा तेव्हा
कोण आहे?
हा पराग आहे.
पराग पराग आमचा.
हा हाय
पराग.
चला साईराम साईराम बंधू.
साईराम.
कान पराग, कान पराग.
पाणी आहे ऑलरेडी आहे आमच्याकडे. बुवा चला,
काल बसामध्ये गाणे बोलत होतो मग घसा बसला बघायला.
बुवा किती नंबर अजून, किती नंबर अजून?
किती नंबर?
143 झाले. 00 आल्यावर
साल्या सुपारी चुकून बोल.
00 ना?
पुढे
त्याच्यानंतर पुढे
हे बघा तुमच्या समोर आता स्कॅम झाला ना, तर परत परत मला व्लॉग शूट करायला लागला असता. हे बघा आता जे काय ते क्लिअर केलंय.
कसं माहिती आहे
काय केलं?
0-0 नाही, 0-0च्या अजून पुढे.
शाबाश.
पालखीमध्ये ज्याला एक माहिती नसतात ना, ही चालवायची पद्धत असते एखादी पालखीवाल्याची.
येस, 5 मिनिटावर आहे बुवा स्पॉट आहे ना आपला, 5 मिनिटावर आहे.
हा समोरचा झाड आहे ना, हा दिसतोय ना तुला, तो तिथं गेल्यावर पोहोचणार आपण.
आता थांबा थांबा, आजचाच विषय सांगतो. आता मी येतो तो जेव्हा कुन्नू आणि विनू मला भेटला तर कुन्नूला मी विचारलं की दादा आपला स्पॉट कुठे आहे रे? तो आता हा ब्रिज उतरला की आपला स्पॉट आला. मी बोललो ठीक आहे,
पण मी एक बोलू काय?
तेव्हा 7 वाजलेले.
हा बोल
तू बोल, तू बोल, बारक्याला चान्स दे.
माणसाचे नाही का, माणसाचे 7:30 वाजता पोहोचणार होता माणूस, पण 8:30 वाजले प्रॉपर.
तू बोल. 8:30 वाजले.
आता पण सांगतो एक तास माणूस चालवतो.
बोलतो हा ब्रिज झाला ना तर आपला स्पॉट आहे.
चलते रहो बढ़ते रहो.
लगेच बोललो ठीक आहे चला जातो, चालतो, चालून चालून आलो. दुसरा ब्रिज लागला. कुन्नू स्पॉट कुठे आहे? तर कुन्नू दादा बोलतो की पुढे आहे.
हा काय समोर
बघ आता ब्रिज उतरला की आला. मग ती पाईपलाईन लागली. तर आता एक नवीन, आता बघा तुमच्या समोर एक माहिती पडले, <laughs> 0-0 पण राहिले.
नंबर पण दाखवले, 00 पण झाला.
अरे
ते जाऊ कुठे ते बघ कुठं 0-0 राहिला ते बघ टेम्पो बघ, मी त्याच्यावर लक्ष देतो जास्त.
पालखी दाखव जरा. चला
चला जाऊ आता स्पॉटवर, भेटू आपण सर्वांना. चला
पाईप किती मोजला तू ते सांग.
माझा
फायनली पोहोचलोय आम्ही आपल्या स्पॉटवर.
दाखव ना मला तू.
नाही
तेच नाही तिकडे काय
आता मयूरला सरप्राईज आहे. किती पाईप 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 विचार.
काय
किती पॉईंट मोजायचे आता?
किती
400.
कुठल्या स्पॉटला
अया
400 नंबर पर्यंत चालायचं आहे.
चायच्या आपण ज्या ज्या थांबलो त्यासाठी.
मयूर आता इथून ना नाश्ता आहे, इथून नाश्ता आहे, इकडून नाश्ता करणार तू, इथून 400 पाईप मोजत जाणार.
मयूर बघ, आयुष्यात एक लक्षात ठेव, थांबायचं नाही गाड्या, थांबायचं नाही. चल चल चल. कांदिवलीवाल्यांची पालखी दाखव एकदा बाबांची.
अरे हा डिश देतोय.
ऐक ऐक ऐक, थांब थांब, मी तर 400 बोललोय, ऍक्च्युली किती माहिती काय?
सरप्राईज आहे, सरप्राईज.
500 पाईप आहे.
धावक
पालखीवाला कधी पण तुला कमीच सांगणार.
एक काम करते, माझं सोड, इकडे नंबर बघ किती गाडी ए पाईपला.
हो हो, लगेच निघतो इथनं, निघतो आता.
निघतोय.
बरोबर आहे तुमच्या समोर नाही गाड्या.
ए विवेक
डिश भेटलाय तुमच्या समोर आपल्याला, समजलं? 0-0 0-0 करत होते,
पण पुसायचे तिथे जाऊन.
0-0 बोलत होते की 0-0 पोचणार. आणि आता बघा काय बोलतोय दादा की अजून 500 पाईप ना नंबर. आणि दादाचा जरा पाय फ्रॅक्चर जमा 40 दिवस
40 दिवस नाही, हे काय तुम्हाला 10 दिवसानंतर पण काढलं दिसेल.
मग. हा पण तुला चालायचं होतं की सेवेकरी.
नाही चालत नाही, मी सेवा माणूस असतो.
आहो बरोबर बरोबर. हे बघा जी बॅग बोललो ना इकडे, आता पप्पूला सांगितले कुठे नवीन बॅग भेटली तर सांग, आपल्याला नवीन बॅग घ्यायचे. तर चला साई येतो. ओम साईराम दादा, ओम साईराम, ओम साईराम.
ओम साहेब.
चला हे बघा कांदिवलीवाले इकडे थांबलेत आणि आपली पालखी पुढे गेले. चला हे लोक एडे बनवत होते, ती व्हिडिओ टाकली नाही मी, नशीब डिलीट केली. पोचलोय स्पॉटवर आपल्या.
हा
नाश्ता करून घेऊ, मग भेटू आपण. चला चला, आम्ही आता निघालोय. नाश्ता चाय पाणी सर्विस झाली आपली. आता जाऊया, आपली पोरं पण निघतील हळूहळू. बुवा ऑल ओके?
All okay.
Yes, आवीबाई पण आहे आपला तिकडे. All okay bye. अरे बापरे, इथं
थोड़ा थोड़ा दर्द होता है पण सह लेंगे.
नाही नाही बाय, ते तर आहेच रे. विषय गंभीर आहे, विषय गंभीर आहे. इंजिन बंद झालेलं असतं. पाय पकडलेत कोणी पकडलेत?
मुंजा.
<laughs>
अरे कुठे गेलेला तो?
क्या बोलते बाय? ओम साई, ओम साईराम, ओम साईराम. लव आता पोरं आता येतील हळूहळू बाहेर. चला चला, आम्ही निघालोय आपल्या नाश्त्याच्या हॉल्टवरून. आज पुढेच चालतोय बघा निशाणी सोबत, कारण की तुम्हाला बोललोय आज आपला माने पालखी घेऊन जायचा, बरोबर बाबू? तर चाललोय मन्या शेड निशाणी घेऊन पुढे. दुर्वेश ब्रो आणि आपला पार्टी कुनू शेटे.
साईराम.
हो साई, जरा आवाज द्या हो.
फक्त ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम साईराम.
बिझी बिझी.
चला, तुम्हाला पण पालखी घ्यायची आहे खांद्यावर.
हो हो बुवा, घ्यायचे पुढे घ्यायचे.
पालखीला कांदा लागला. 28 वा पाय 27.
27. हा चला चला, जाऊ द्या.
फक्त पायप मोजत राहा.
Yes yes, चला म्हणजे पुढे.
आपल्या साईराम साईराम आज पालखी घेत आहेत.
साईराम साईराम, बाबांची सेवा हो.
साईराम सेवा करतायत आणि सोबत त्यांच्या आहेत पुढे बाबू.
साईराम साईराम.
बाबू आपला जुना खिलाडी आहे, तो पालखी आहे, फास्ट पळवतो. पण हा आपला नवीन नवीन आहे. चालू चाल रे बाबू थोडा त्याला फास्ट.
नवीन आहे बाबू, हे हळू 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 रे.
बाबू ऐकणार नाही, बाबू चालणार आहे फास्ट. पालखी पुढे आपली निशाणी आणि आपली पोरं पाठी चालतात अजून. साईराम व्हिडिओ.
तर आम्ही पोहोचलोय आपल्या दुपारच्या हॉल्टवर. सोबत आपले दुर्वेश साई,
साईराम.
साई साईराम साईराम. चला, फायनली मयूरला पोचवलाय, पोचवलाय शेटला.
कुनू शेट आहेत आपले. काय काय हा फायनली पोहोचवलंय. जे आजची सुरुवात, अरे डे 2 ची सुरुवात कुनू सोबतच झाली आणि दुपारचा हॉल पण कुनू सोबतच आहे. आता रात्रीचा प्रवास पण त्याच्यासोबतच आहे.
जेवणाची तयारी बियारी दाखवतात आपले साई सेवक.
हे बघा साई सेवक. कोणाला?
तयारी दाखव ना, साईंची जेवणाची तयारी चालू आहे.
हा हा, काय जेवण आहे?
तो उद्या त्याला घेतो, तो बघ उद्या तिकडे आहे.
तूच बोल, तूच बोल, <laughs> तूच बोल.
भाई आता जेवणाची तयारी चालू आहे, जेवून बिवून डायरेक्ट झोपू थोडा वेळ. डायरेक्ट आता बघू, जर जागा असेल आणि फोनला चार्जिंग असेल तर नक्की शूट करेल. चला आओ जो. हळूहळू येतील बाकीचे.
आपल्यासाठी घेतली आणि
चला भेटू आपण नंतरला आता डायरेक्ट. हे बघ आपला दुपारचा स्पॉट.
नशीब इथं जाते उदे. अरे काय बारक्या खरं चित्र.
<laughs> चला भेटू आता डायरेक्ट उठल्यावरच, नंतरला शूट करेल. चला निघालोय आता, थोडं थांबलेलो चाय प्यायला. बुवा साईराम साईराम, मजा येते ना आज?
सायराम बुवा, फुल सुखाचा प्रवास चालू आहे.
सुखाचा प्रवास होला आणि एकदम फटाफट आम्ही स्पॉट काढतोय. आता आरतीसाठी थांबू जातो पुढे,
15 मिनिटाचा ब्रेक आहे अजून.
म्हणजे 15 मिनिटं थांबायचे आरतीसाठी. आपली पोरं थांबले चाय प्यायला, मी पण बोललो थोडा चाय पितो, बरं वाटेल जरा. तर चाललोय.
स्वर्ग सुखाचा प्रवास चालू.
येस येस, स्वर्ग सुखाचाच खरंच प्रवास चालू आहे.
ओम साईराम,
ओम साईराम. चला चला जाऊ आता पुढे. आपली पोरं आहेत, चालतील. मोर्या बीच म्हणजे फक्त ओम साईराम ग्रुप, फक्त ओम साईराम.
फक्त ओम साईराम.
तर चला जाऊ पुढे, भेटू आपण. चला फायनली साई पोहोचलो आपण हॉल्टवर.
साईराम,
चालले साईराम साईराम बुवा साईराम.
साईराम, साईराम.
पोहोचलो, वाट पाहत होतो कधी पोहोचतो कधी पोहोचतो, तर पोहोचलो आपल्या संध्याकाळच्या हॉल्टवर. हे बघा, ते बघा संध्याकाळचा हॉल्ट. तिकडे आता थोडा वेळ बसू, हा आरती करूया आणि मग निघूया.
आरतीचा ट्रेन आहे आज.
तर आता बघू तिकडे काय काय आपली पोरं कोण कोण थांबलेत. आम्ही तर लेस पुढे आहे, ह्याच्या पाट्याचं किती पब्लिक आहे अजून आपली, खूप खूप मागे आहेत.
हो मागे अजून.
खूप गावात आपल्या पोरांच्या इकडे. चला आपली गाडी पण आली, आपली पब्लिक बसले. मलेश शेठ काय बोलताय साई? कल्प्या शेठचा पण चालू आहे ब्लॉग. आरतीसाठी थांबलोय बुवा.
कशाला मी तुला बोललो ना,
<laughs> अजून ले ले पब्लिक पार्टी आहे. चला भेटूया आपण.
मम्मी.
काय मम्मी मम्मी पप्पा सर्व आठवत आता.
मम्मी.
हे बघा इकडे पण ब्लॉग चालू लगेच.
साईराम.
सायराम सायराम.
अरे बाबा, अजून टाइम आहे, 6 दिवस आहेत अजून.
आरतीसाठी आरती करून घेऊ, मग भेटूया. चला निघालो आता आम्ही आपल्या आरतीच्या स्पॉट वरून. आता डायरेक्ट रात्रीच्या हॉल्टवर जायचंय. आजचा काय गुळाची चहा. चला.
टेबलवर बसू शकतो ना?
नाही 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 बसू शकत. चला चला भेटूया पुढे. चला आता आम्ही पोचतोय. म्हणजे किती लांब आहे अजून?
5 किलोमीटर. खरंच आहे.
5 किलोमीटर आहे. साई आपला सॉरी आपल्याला साई भेटलेत आता. आवाज दिला बुवा कुठे चाललेत, तर त्यांना तेच बोललो की कालच्या आणि आजच्या ब्लॉग मध्ये काय साई दिसले नाही, एवढे दिसले पण एवढे नाही. तर बोललो चला साईसोबत एक जरा शूट घेऊ, अपडेट देऊ कुठं पोचतो आणि कुठे नाही. 5 किलोमीटर अजून चालायचंय, मग डायरेक्ट आपल्या रात्रीच्या हॉल्टवर. ओके, जय हिंद जय महाराष्ट्र आणि बोला ओम साईराम. चला
भावांनो, फायनली आपण पोचलेलो आहे.
फायनली पोचलोय. आई जमताय जमताय, बोल बोल आता तूच बोल, तूच बोल. चल असं बोलून टाका. चल बोललायस.
नको बाबा, नको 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 नको.
अरे बोल रे, बोल नाही तर मी अशीच क्लिप टाकायला, मी अशीच. अरे बोल की फायनली आपण पोहोचलो.
तर भावांनो, आपण फायनली पोचलेलो आहे स्पॉटवर.
हा आता जेवायचं बाकी आहे, थोडा आराम करतोय. माझी बॅग जशी तुम्हाला बोललोय तुटले, पण आपला पराग भाऊ आणून देतो इकडेच मला जागेवर. आपली पोरं आहेत तिकडे बसले. त्याला जेवायची लाईन लागले. बुवा आपले सर्व पराग शेठ. जेवून घेऊ आणि डायरेक्ट झोपायचे. चला शेठ बघा आमचे पराग शेठ.
मामा टाकू.
काय काय
मामा टाकू.
कोण?
शंभो.
चला काय मग, all okay all okay all okay. Parag Sheth आहे आहे ते काय पार्टीच आहेत. चला.